अल्फिया शेख शंभर पैकी पंच्याऐंशी टक्के गुण. त्यानंतर देण्याचं काम, मग तो मानसिक आधार असेल, आर्थिक असेल. आर्थिक आम्ही तेवढा काही जास्त देऊ शकलो नाही, कारण आमचीच आर्थिक पोली झालेली आमचे आयुष्य आहे, आर्थिक परिस्थिती आमची नाजूक. तरी पण तुमच्यासारख्यानं जे काही फुल नाही फुलाची पाकळी दिलं ते तुमच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही मध्यस्थ म्हणून करत आलेलो आहोत. साहेब, या काही काळामध्ये आम्हाला असं एक समाजामध्ये बघायला मिळालं की आजूबाजूला आपण सर्वजण समाज असतो आणि त्या समाजामध्ये एखादं असं कुटुंब असतं की त्यांना प्रत्येक शेजाऱ्यापासून ते प्रत्येक व्यक्तीची गरज असते, परंतु आम्ही डोळे झाकून दुर्लक्ष करतो आणि त्या समाजाला समाजामध्ये घेण्या अनेक कुटुंब आहेत आमच्या म्हाडातल्या लोकांना सर्वांना माहीत आहे. आम्ही प्रत्येक वेळेस सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस अडचणीत आला त्यावेळेस धावून जाण्याचं काम करतो, जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचं काम करतो. त्याच्या पाठीमागे आमचा राजकीय स्वार्थ असेल. आम्हाला या म्हाडातल्या महाराणा प्रतापनगरच्या लोकांनी एवढं मोठं केलं. मी सोप्या भाषेमध्ये सांगतो की सुभाष जाधवचं एखाद्या आपल्या उकंड्यामध्ये जो कचरा असतो एवढी सुद्धा किंमत नव्हती दोन हजार चार, परंतु या महाराणा प्रतापनगरच्या लोकांनी मला सोनं बनवलं, म्हणून मी माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करतो. असो दुःखाचे अश्रू गाळत असताना एक सुखद काम करण्याचं आम्ही ठरवलं आणि एक ज्वलंत उदाहरण आहे आमची राधा. राधा इकडे ये सर, ही राधा आहे. माणूस म्हणून जगत असताना काय करायला पाहिजे आमच्या संस्थेनं दाखवलं की त्यांना आपली गरज आहे, एक माणूस म्हणून आधार देणे. नाव राधा. हे लेकरू शाळेत जात होतं बाबळगावला तिसरीच्या वर्गामध्ये. कधी शिक्षक न्यायचे कधी न्यायचे नाही. शिक्षणाच्या प्रवाहापासून ते लेकरू बाजूला जात होतं. आमच्या संस्थेचे अध्यक्ष विशाल आणि योगेश गोरे, कृष्णा बिडवे यांच्या लक्षात आलं की हे लेकरू पाल आहे, ती आजी आहे, ती आजी आहे त्या बाळाची. आई नाही, वडील नाहीत, कसलाही आधार नाही, तरी पण या आजीची जिद्द आहे की या बाळाला वाढवायचं आणि जगून काहीतरी बनवायचं. मग त्याच्यासाठी तुमच्या आमच्यासारख्याची गरज होती, म्हणून मला सांगितले यांनी या राधाला शिक्षणासाठी आपल्या संस्थेनं आम्ही एक वचन घेतलं की या लेकराला आमचं ध्येय या लेकराला शासकीय नोकरी लागेपर्यंत आपण कष्ट करायचं. हे का करायचं आहे की एक वंचित कुटुंब, पालामध्ये राहणारं कुटुंब, त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणणे आणि त्याला नोकरीपर्यंत ध्येय आपण जर ठेवलं आणि ते गाठण्यासाठी तुमच्यासारख्याचे आशीर्वाद खूप आमच्या पाठीमागे आहे. म्हणून मी प्रत्येक माणसाला सांगतो की माणूस म्हणून जगा. आपल्या आजूबाजूला जर एखादा वंचित, एखादा अडचणीतलं कुटुंब असेल त्याला सहकार्याची भूमिका ठेवा, तुम्हाला परमेश्वर काही कमी करणार नाही. आपण देव दगडात बघतो, मी देव दगडात बघत नाही, मी
शोषित वंचित घटकांना, उपेक्षित घटकांसोबत आम्ही काम करतो. आज जे आपण शालेय साहित्य वाटपचा जो कार्यक्रम आहे तो आमच्या दृष्टीनं शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम नाहीच आहे. आपण दिलेलं रोप आम्ही रुजवतोय मातीमध्ये आणि त्या घटकांपर्यंत तुमचे जे साहित्य आलेलं आहे ती अगदी शेवटच्या घटकांपर्यंत, ज्याच्याकडे शासनाचं लक्ष नाही, ज्याच्याकडे समाजाचं लक्ष नाही, ज्याच्याकडे कोणत्या संस्थेचं लक्ष नाही, त्या घटकापर्यंत आम्ही शोधून शोधून आमची ही एक महिन्याची मेहनत आहे. जी आज इथं मुलं जमलेली आहेत ती एक महिन्याची मेहनत आहे. आम्ही शेवटच्या घटकातल्या माणसाला, शेवटच्या घटकातल्या विद्यार्थ्यांना आम्ही इथं दोन महिन्याचं काम केलेलं आहे. तुम्ही दिलेला रोप आम्ही रुजवतोय आणि भविष्यामध्ये आम्ही फक्त वह्या वाटप करून थांबणार नाही सर. आम्ही असं आहे, ह्या जी त्यांचे मम्मी पप्पा आहेत, त्यांची जी मम्मी आहे त्या मम्मीसोबत आमचं काम आहे. त्यांना विविध शासकीय योजनाशी आम्ही कनेक्ट करतो.
राधा, या राधाला आणि तिच्या आजीला, तिच्या आजीचं जे काही स्वप्न आहे, आता तिने काही सांगितलं नाही, परंतु तिच्या शाळेसाठी आजी तिने शाळा शिकली पाहिजे यासाठी प्रयत्नरत आहे. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक छोटासा हातभार म्हणून शालेय साहित्यही तिला दिलं आणि काही रॅशन देखील तिला दिलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आदरणीय जाधव साहेब, आदरणीय अग्रवालजी, महालेजी, विशाल, आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी गोमसाळे साहेब आणि आपण सर्वजण उपस्थित. खरंच जाधव साहेब, आपले सर्व उपक्रम हे खरंच काहीतरी इथून शिकून जाण्यासारखेच असतात. जेव्हा कधी आपल्याला भेटतो आणि आपण कुठला तरी एक उपक्रम, कुठलं तरी एक काम करत असतात, त्याच्यातून खरंच एक चांगला संदेश स्वतःसाठी सुद्धा मला मिळत असतो. आज आपण ही जी क्लिप पाहत होता, हे तर काम खूप मोठं आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या आई